नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
येथील नेते तथा खासदार संजय राऊत यांनी अचानकपणे भाजपच्या माजी आमदाराची भेट घेतली आहे. भाजपचे सांगलीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या उमेदवारीला विरोध करणाऱ्या भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांची संजय राऊत यांनी भेट घेतली आहे. त्यासाठी राऊत थेट जतमध्ये गेले होते. विलासराव जगताप हे भाजपचे माजी आमदार आहेत. त्यांनी संजय काका पाटील यांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. विशेष म्हणजे संजय काका पाटील यांच्या या उमेदवारीला विलासराव जगताप यांनी थेट विरोधही केलाय. असे असताना संजय राऊत यांनी विलासराव जगताप यांची भेट घेतली आहे. या दोन्ही नेत्यांच्या बैठकी कोणत्या विषयावर झाली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र उद्धव ठाकरे यांनी दिलेल्या चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीला महाविकास आघाडीतीलच राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्याकडून विरोध होत आहे. चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर करताना आम्हाला विश्वासघातात विश्वासात घेण्यात आलेलं नाही अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. खासदार शरद पवार यांनी देखील काँग्रेसप्रमाणेच मत व्यक्त केलंय. काहीही झालं तरी आम्ही ही जागा सोडणार नाही असंही काँग्रेसचं म्हणणं आहे. सहकारी पक्षांच्या या भूमिकेमुळे शिवसेनेची चांगलीच पंचायत झाली आहे. असे असतानाच आता संजय राऊत यांनी भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांची भेट घेतली आहे. या भेटीचा नेमका उद्देश काय होता? सांगली जिल्ह्याचा तिढा सोडवण्यासाठी ही भेट झाली का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. दरम्यान काँग्रेस सांगलीच्या जागेवर अडून आहे. ही जागा काँग्रेसला न मिळाल्यास आम्ही चंद्रहार पाटलांचा प्रचार करणार नाही अशी भूमिका सांगलीच्या काँग्रेसच्या नेत्यांनी घेतली आहे. संजय राऊत चंद्रहार पाटलांच्या प्रचाराला सांगलीत गेले होते. मात्र राऊतांच्या या दौऱ्याकडे काँग्रेसच्या नेत्यांनी पाठ फिरवली होती. दुसरीकडे काँग्रेसचे नेते विश्वजित कदम, विशाल पाटील यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेण्यासाठी दिल्ली गाठली होती. म्हणजे सांगली जागेचा तिढा थेट दिल्ली दरबारी गेला आहे. त्यामुळे आता या जागेवर नेमकं काय घडणार, ही जागा काँग्रेसला मिळणार का, याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.